आज आपण ऐकणार आहोत एक अशी कथा जी प्रकाश आणि अंधकाराच्या संघर्षाची आहे, सत्य आणि अधर्माच्या सीमारेषेवरती लढलेल्या देवतेची आहे आणि त्या देवतेचे नाव आहे महादेव त्रिपुरारी महादेव. ही कथा आहे त्या दिवसांची जेव्हा विश्वातील तीन भयंकर नगर त्रिपुर आपल्या पापांच्या ओझ्यानं जळून खाक झाली आणि त्या दिवशी निर्माण झाला होता प्रकाशाचा उत्सव. उत्सव म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. पुरातन काळामध्ये दैत्यराज तारकासूर या भूमीवरती राज्य करत होता. तो भगवान शंकरांचा भक्त होता. त्यानं घोर तपश्चर्या करून भगवान शंकरांकडनं वरदान प्राप्त केलं होतं. महादेवांकडनं वरदान प्राप्त झाल्यामुळे त्याला अहंकार झाला होता, कारण भगवान शंकरांच्या वरदानानं तो अपराजित झाला होता. त्या वरदानाचा फायदा घेऊन त्याने तिन्ही लोकांना त्रस्त केलं होतं. तो सर्वांचा अतोनात छळ करत असे. त्यानं सर्वांना सळो की पळो करून सोडलेलं होतं. देव, ऋषी, मानव सर्व त्याच्या अत्याचारानं त्रस्त झाले होते. सर्वजण मिळून महादेवांकडे गेले. त्यांनी महादेवांना प्रार्थना केली, आम्हाला यापासून सुटका हवी, तुम्ही यावरती काहीतरी उपाय सांगा. तेव्हा महादेवांनी तुम्ही कार्तिकेयाला सांगा, कार्तिकेय त्याचा नाश करू शकतो असे सांगितले. महादेवांचे म्हणणे ऐकून सर्वजण कार्तिकेयाकडे गेले. देवतांनी शंकरपुत्र कार्तिकेयाला विनंती केली, देवा, तारकासुराचा नाश कर. कार्तिकेयांनी सर्वांची विनंती मान्य केली. तारकासूर सोबत युद्ध झाले. कार्तिकेयानं आपल्या शक्तीने तारकासुराचा अंत केला. पण जेव्हा एक अधर्म संपतो तेव्हा दुसरा उगवतोच. तारकासुराचे तीन पुत्र होते, तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली. ते तिन्ही अतिशय बुद्धिमान, पराक्रमी आणि महत्वाकांक्षी होते. त्यांनी ठरवलं, आमच्या पित्याचा बदला घ्यायचा, देवांच्या राज्याला हादरा द्यायचा. आणि ते गेले ब्रह्मदेवाच्या तपश्चर्येला. हजारो वर्ष त्यांनी डोळे मिटून एकच नाव घेतलं, ब्रह्मदेवा ब्रह्मदेवा. त्यांच्या तपश्चर्येने स्वर्ग थरथरला. देवलोक चिंतेत पडले. शेवटी ब्रह्मदेव प्रकट झाले. ब्रह्मदेव म्हणाले, माझ्या पुत्रांनो, सांगा काय हवे तुम्हाला? तेव्हा ते म्हणाले, हे ब्रह्मदेवा, आम्हाला कोणीही मारू शकणार नाही. आम्हाला तीन अभेद्य नगर दे, एक सोनेरी, एक रुपेरी आणि एक तांब्याची. आणि आमचा अंत फक्त त्यावेळी व्हावा जेव्हा तीनही नगर एका रेषात येतील आणि कोणी एक बाण सोडून त्याचा भस्म करेल. ब्रह्मदेव म्हणाले, तथास्तु. त्याप्रमाणे मयासूर या महान वास्तुकारानं तीन नगरं बांधली. सोनेरी नगरीत स्वर्गात, रुपेरी आकाशात आणि तांब्याची नगरी पृथ्वीवर. ती तीनही एकत्र मिळून झालं त्रिपुर. आणि हे तीन राक्षस झाले त्रिपुरासूर. त्रिपुरासुरांच्या शक्तीने आकाश हलले. त्यांनी देवांना, ऋषींना, मानवांना गुलाम केले. यज्ञ थांबले, वेदांची वाणी हरवली आणि अधर्माने विश्व व्यापले. इंद्र, विष्णू, ब्रह्मा सर्व देवता भयभीत झाल्या. ते आले कैलासावर महादेवांच्या चरणी. ते म्हणाले, देवा, विश्व नष्ट होतंय, कृपा करा. भगवान शंकर डोळे मिटून शांत होते. त्यांच्या चेहऱ्यावर ना राग ना भय.
फक्त एक गंभीर स्मित. ते म्हणाले, वेळ आली आहे अधर्माच्या अंताची. भगवान शंकरांचा रथ तयार झाला. स्वतः विश्वच त्या रथात परिवर्तित झाले. पृथ्वी झाली रथ, सूर्य व चंद्र झाली त्याची चाके, ब्रह्मदेव झाले सारथी, विष्णू झाले बाण आणि शंकर स्वतः धनुर्धारी. आकाशात शांतता पसरली. देव, ऋषी, लोक स्तब्ध झाले. त्या दिवशी होती कार्तिक पौर्णिमा. तीनही नगरे एका रेषेत आली. स्वर्ग, आकाश, पृथ्वी एकाच किरणात चमकू लागले. शंकरांनी डोळे उघडले. त्या डोळ्यात होता अग्नी, त्या नजरेत होता प्रलय. एकच बाण धनुष्यावरती चढवला आणि तो बाण झेपावला. क्षणात तीनही नगरे जळून खाक झाली. आकाश लाल भडक झालं. धर्म पुन्हा जागृत झाला. विश्वात पुन्हा प्रकाश आला. देवतांनी जयघोष केला, त्रिपुरारी महादेव की जय. त्या दिवशी रात्री सर्वत्र दिवे लावले गेले. देवतांनी आनंद साजरा केला. हा दिवसच नंतर देवदिवाळी म्हणून ओळखला गेला. लोकांनी नदीकाठी दीप सोडले, आकाशात दीपमाळा लावल्या आणि म्हणाले, अंधकारावरती विजय मिळवणे म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा. ही कथा फक्त राक्षसांच्या नाशाची नाही, ती आपल्या आतल्या त्रिपुरांचा नाश आहे. अहंकार, क्रोध आणि मोह या तीन दोषांचा. जेव्हा आपण आपल्या अंतर्मनातील अंधकारावरती विजय मिळवतो, तेव्हाच आपल्या आतली प्रकाश ज्योत जागी होते. म्हणूनच प्रत्येक वर्षी या पौर्णिमेच्या रात्री आपण दिवे लावतो, गंगा स्नान करतो, दान करतो, कारण ती गोष्ट आठवण असते की सत्य, प्रकाश आणि प्रेम कधीही नष्ट होत नाही. आणि म्हणूनच आजही जेव्हा आकाशात पौर्णिमेचा चंद्र झळकतो, तेव्हा त्या चंद्राच्या प्रकाशात एक मंद आवाज घुमतो, हर हर महादेव, त्रिपुरारी महादेव की जय, हर हर महादेव.